नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या गायीमध्ये त्यांना जर त्यांची तब्येत ही सुधरत नसेल किंवा त्यांच्यामध्ये त्यांच्या वजनाची जी काही वाढ आहे ती जर चांगल्या प्रमाणामध्ये होत नसेल तर त्या ठिकाणी आपण कुठल्या उपाययोजना केल्या पाहिजे की ज्यामुळे आपल्या गायीमध्ये त्यांची तब्येत सुधारण्यासाठी आणि त्यांच्या वजनाची वाढ करण्यासाठी आपल्याला फायदा होईल. तर या विषयाची सविस्तर माहिती आज आपण घेणार आहोत. मित्रांनो, यामध्ये सर्वात प्रथम आपण आपले पशूंमध्ये त्यांचे जे जंत निर्मूलन आहे ते करणे अतिशय महत्त्वाचे आहे. त्यानंतर मग मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये त्यांना मार्केटमध्ये जे चांगल्या कंपनीचे लिव्हर टॉनिक्स येतात तर त्यांचा त्या ठिकाणी वापर करणे हे देखील अतिशय महत्त्वाचे आहे. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये त्यांना मिनरल मिक्सचरचा जो काही वापर आहे तो देखील त्या ठिकाणी करणे अतिशय महत्त्वाचे आहे. त्यासोबतच मित्रांनो, आपण यामध्ये आणखीनही खूप साऱ्या गोष्टी आहेत की ज्या आपण आपल्या पशूंमध्ये केल्या तर आपल्या पशूंमध्ये त्यांची वजनाची वाढ चांगल्या प्रकारे होण्यासाठी, त्यांची तब्येत जी आहे ती चांगल्या प्रकारे सुधारण्यासाठी आपल्याला फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, आपल्याला जर या विषयावरती सविस्तर माहिती पाहिजे असेल तर त्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. आपण जर तो पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.